ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही कोयते काढले तर आम्ही सुद्धा तलवारी काढू शकतो, हे स्वयंघोषित नेत्यांनी लक्षात ठेवावे. गंगाधर काळकुटे. तुम्ही कोयते काढले तर आम्ही सुद्धा तलवारी काढू शकतो, हे स्वयंघोषित नेत्यांनी लक्षात ठेवावे, असं म्हणत मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्यासह ओबीसी नेत्यांना इशारा दिला आहे.
लक्ष्मण हाके आणि काही ओबीसी नेत्यांची वक्तव्ये अत्यंत वाईट आणि घृणास्पद कृत्याकडे चालली आहेत. त्यांना समाजात हिंसा घडवायची आहे, अशा पद्धतीनं त्यांचे वक्तव्य आहे. त्यांच्या या वक्तव्याचा मी प्रथम जाहीर निषेध करतो आणि हाकेला सांगायचं आहे, आता तू कोयता काढण्याची भाषा करतो तर ध्यानात ठेव, मराठ्यांच्या सुद्धा तलवारी आहेत. आमच्या तलवारी गंजलेल्या नाहीत आणि तलवारीने कोयत्याचा मुकाबला नक्कीच होतो. आमचा लढा ओबीसी बांधवांशी किंवा कुठल्या नेत्यांशी नाही. आमचा लढा सरकार आणि सरकारमधील नेत्यांसोबत आहे आणि तो लोकशाही मार्गाने आहे. त्यामुळे जर इथून पुढे अशाच पद्धतीने भाषण केलं किंवा कोयत्याची भाषा केली तर आम्ही सुद्धा तलवारी काढू, असा इशारा मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी दिला आहे.